नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता पूर्णाजी, कल्पना सगळेजण रविराजला घेऊन प्रतिमासोबत आता नाटक बघायला त्यांच्या गाडीमधून चाललेले असतात. आणि आता इकडे गाडीमधून जात असताना पूर्णाई रविराजला म्हणते की नाटक बघितल्यानंतर मला कलाकारांची भेट घ्यायला अजिबात आवडत नाही. काय होतं ना, आपण त्यांचा त्यांची भेट घ्यायला जर गेलो ना तर त्यांचासुद्धा मूड हाफ होतो आणि ते सुद्धा डिस्टर्ब होतात. तेव्हा आता रविराज म्हणतो की पूर्णाई बरोबर आहे. तेवढ्यात आता प्रिया तिला तिच्या मोबाईलवर वर्षा नावाच्या मैत्रिणीचा फोन येतो. प्रिया म्हणते की बोल ना गं वर्षा. तर लगेचच वर्षा म्हणते की तू आत्ता घरी येऊ शकतेस का प्रिया? प्रिया म्हणते की नाही गं, मी आता माझ्या आईसोबत नाटक बघायला चालले. खूप वर्षांनी मला आईसोबत नाटक बघण्याचा आता चान्स मिळाला आहे, तेव्हा मी तुझ्याकडे नाही येऊ शकत आत्ता. तर आता प्रिया म्हणते की अगं वर्षा ऐक ना, मी नाहीच येऊ शकत. आणि प्रिया फोन ठेवते. ते बघून आता रविराज म्हणतो की काय गं तन्वी, कुणाचा फोन होतास? तर तन्वी म्हणते की बाबा, माझ्या मैत्रिणीचा फोन होता. प्रिया म्हणते की बाबा, आमच्या कॉलेजमध्ये खूप मोठे डिझायनर येणार आहेत आणि आमचं वर्कशॉप देखील ते बघणार आहेत, पण माझा वीक पॉईंट आणि वीक टायमाला ते येऊ राहिलेत, तेव्हा आता मला ते बघता येणार नाही. प्रिया म्हणते की नाही बाबा, मी माझ्या आईसोबत खूप दिवसांनी नाटक बघायला चालले, तेव्हा मी माझ्या आईसाठी काहीही करू शकते. तर तेवढ्यात रविराज हे गाडी थांबवतात आणि म्हणतात की तन्वी, एवढा मोठा चान्स कसं काय हुकू शकतेस आणि नाही. तर लगेचच पूर्णाजी म्हणते की तन्वी, अगोदर अभ्यास मग बाकी सगळं. तर तन्वी मनातून खूप खुश झालेली असते. प्रिया म्हणते की बाबा, त्या एवढ्या मोठ्या फॅशन डिझायनिंग आहेत ना की त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला कित्येक वर्ष वर्ष थांबावं लागतं. तेव्हा आता प्रिया म्हणते की काय करू? कल्पना म्हणते की तन्वी, तेव्हा तू खरंच गेली तर चालेल. तेव्हा आता प्रिया म्हणते की सांग ना आई, मी काय करू? तेव्हा आता प्रतिमा इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा आता प्रतिमा काही बोलत नसल्याचे लक्षात येताच आता प्रिया मनात विचार करते की अगं बोल ना पटकन काहीतरी, सायली असती की लगेच मान हलवली असती. कल्पना म्हणते की अगं तन्वी, कशाला वेळ काढतेस, जा ना तू लवकर. तेवढ्यात पूर्णाई म्हणते की जायचं आपण सगळ्यांनी घरी. तेव्हा आता प्रिया म्हणते की नाही नाही, घरी कशाला, तुम्ही जा नाटक बघायला, पुन्हा आपण जाऊ कधीतरी एकत्र नाटक बघायला. आणि पटकन आता प्रिया रविराजला म्हणते की बाबा जरा दरवाजा उघडता का? रविराज दरवाजा उघडतो. तर आता तिच्या बॅगमधून नाटकाची तिकिटे काढून प्रिया आता कल्पनाला देते आणि म्हणते की कल्पना मामी, हे घ्या नाटकाची तिकिटे. आणि आता तन्वी ही खाली उतरते.
आणि पुन्हा आता तन्वी खाली उतरताच आता रविराज हे सगळ्यांना घेऊन नाटकाला जाऊ लागतो. त्याच वेळेस आता सायली विचार करते की प्रिया खोटं बोलतीये का? आणि आता आपण जेव्हा आश्रमातील सगळ्यांना घेऊन पिक्चर बघायला गेलो होतो त्यावेळेस सिनेमा टॉकीमध्ये जाताच आता प्रियाने कसे पोट दुखल्याचे नाटक केले होते आणि तुम्ही सगळे पिक्चर बघा, मी घरी जाऊन आराम करते असे प्रियाने सांगितल्याचे आता ते बोलणे सायलीला आठवते. तेव्हा विलास देखील म्हटलेला असतो की मी जातो प्रियाबरोबर, तुम्ही सगळे सिनेमा बघा बरं का. आणि विलासला घेऊन प्रिया घरी गेलेली असते हे आता सायलीला आठवतं. तेव्हा सायली विचार करते की प्रिया आता खोटं तर बोलेल नसेल ना. तेव्हा आता सायली विचार करते की यांना घेऊन आता प्रियाला घेऊन दोघांना काही वे दुसरा प्लान करायचा का असे सायली विचार करते. तेव्हा अर्जुनचे बोलणे सायलीला आठवते. अर्जुनने म्हटलेले असते की प्रिया तर मला म्हणत होती मी सायली की मला तुमच्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे, मग आता ती तुमच्यासोबत नाटकाला कशी चालली हे देखील आता सायलीच्या लक्षात येतं. तेवढ्यात आता शक्कल लढवत सायली म्हणते की अहो मी यांना जरा पित्ताचा त्रास होत होता तेव्हा त्यांना पित्ताच्या गोळ्या देण्यासाठी विसरले, पटकन मी घरी जाऊन यांना गोळ्या देऊन येऊ का? तेव्हा हसतच कल्पना म्हणते की अर्जुनचं औषध राहिलंय. तेव्हा सायलीला काही आता करमणार नाही आहे. तेव्हा आता कल्पना म्हणते की जा सायली, पण लवकर ये बरं का. तर सायली म्हणते ठीक आहे. तेव्हा आता सायलीसुद्धा कारमधून उतरते. इकडे आता आमदार हे फोनवर बोलत असतानाच महिपत आणि साक्षी पुन्हा तिथे येतात. आमदार फोनवर बोलत सांगत असतात की आजच्या आज ती जागा आमच्या ताब्यात आली पाहिजे. आणि आमदार फोन ठेवतात तेव्हा महिपत हसतच म्हणतो की साहेब आमच्यावर देखील जरा बुलडोझर फिरवा, म्हणजे आम्हाला सुद्धा आमची जागा मिळेल. आमदार त्यांच्याकडे बघत म्हणतात की तुम्ही पुन्हा आलात. महिपत म्हणतो काय करणार साहेब, आमचं तुमच्याकडे काम होतं ना, दोन तासापासून मी तुमची बाहेर वाट बघत उभा होतो. तेव्हा आता साक्षी म्हणते की साहेब करून टाका ना आमचं काम, आम्ही तुम्हाला परत नाही त्रास द्यायला येणार. आणि त्या जागेवरचा जर स्टे तुम्ही उठवला तर त्या जागेवर आमचं सेवन स्टार हॉटेल होईल आणि त्या सेवन स्टार हॉटेलमध्ये एक फ्लोअर मी तुमच्या नावे करील. तेव्हा आमदारसुद्धा खुश झालेला असतो. तेव्हा आता महिपत म्हणतो की तुमचा एक फोनमध्ये सगळं काम होईल साहेब. आमदार खुश होऊन लगेचच फोन करतात आणि म्हणतात की त्या वात्सल्य आश्रमातील जागेवरती कुणीतरी वकिलाने पर्सनल स्टे आणला आहे, ती जागा महिपत शिकरेला पाहिजे आणि साक्षी कन्स्ट्रक्शनच्या नावावर आहे, तेव्हा तो स्टे ताबडतोब उठवा आणि आपलं हे छोटंसं काम करा बरं. तर लगेचच तिकडून होकार मिळालेला असतो आणि हसतच आमदार म्हणतो की महिपत शिकरे तुमचं काम झालं. तेव्हा आता महिपत आणि साक्षीला देखील खूप आनंद झालेला असतो. इकडे आता अर्जुन बेडरूममध्ये खुर्चीवर बसत विचार करलेला करत असतो. अर्जुन म्हणतो की तन्वी तर म्हणाली होती तिला माझ्यासोबत टाईम स्पेंड करायचा आहे आणि काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे, मग ती नाटकाला कशी गेली?
आणि एवढ्यात दरवाजात टकटक असा आवाज येतो. तर अर्जुन म्हणतो की आता कोण आलंय आणि आता कोण आहे असे म्हणत अर्जुन दरवाजा उघडतो तर समोर तन्वीला बघतो. अर्जुन म्हणतो की तन्वी तू इथे? तर आता तन्वी म्हणते की अरे असं काय करतोय अर्जुन, आपलं ठरलं होतं ना, आपलं आपल्याला स्पेशल बोलायचं होतं. तन्वी म्हणते की अर्जुन तू तर असा दरवाजा बंद करून बसलाय, मला तर वाटलं होतं की दरवाजा उघडा ठेवून रोमांटिकपणे तू माझी वाट बघत बसला असशील. अर्जुन म्हणतो की मला वाटलं की तू गेली आता नाटक बघायला, मला आता माझ्याशी आता तुला बोलायचंच नाहीये. प्रिया म्हणते की असं कसं अर्जुन, माझ्या मनात जे काही आहे ते तुला कळायला नको का? आणि त्यासाठी मी स्पेशल अशी तयारीसुद्धा केली बरं का, चल तुला दाखवते असे म्हणत प्रिया अर्जुनचा हात धरून त्याला हॉलमध्ये घेऊन येते. तर अर्जुन म्हणतो की प्रिया आपण बेडरूममध्ये बसून बोलूयात ना. प्रिया म्हणते की कशाला, अरे बघ इथे किती रोमॅन्टिक माहोल तयार झाला आहे. आणि आता प्रियाने टेबल सजवलेला असतो, फुगे लावलेले असतात आणि सगळी सजावट केलेली असते. ते सगळं बघून अर्जुन म्हणतो की हे सगळं, तर प्रिया म्हणते की हे सगळं डेकोरेशन मी खास तुझ्यासाठी केलं अर्जुन. तेव्हा आता अर्जुन प्रियाकडे बघतो आणि विचार करतो की प्रिया आता एवढ्या मूडमध्ये आहे की आता विलासच्या खुनाचं सत्य यामध्ये ती सहजच सांगू टाकेल आणि सायलीसुद्धा इथे नाही येत आणि आता माझ्यासोबत ही प्रिया काहीही करू शकते, तेव्हा प्लीज मिसेस सायली तुम्ही या ना, असे अर्जुन आता मनाशी विचार करतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की कसं वाटलं अर्जुन मी केलेलं डेकोरेशन? तर इकडे तिकडे बघत अर्जुन म्हणतो डेकोरेशन छान आहे. अर्जुनचे दोन्ही हात धरत प्रिया म्हणते की माझ्यासारखं सुंदर आहे ना? तर अर्जुन म्हणतो की हो हो प्रिया. तेव्हा आता प्रियाच्या नाकाला हात लावत अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली तुझ्यासारखंच. इकडे आता प्रिया ही अर्जुनला म्हणते की तेव्हा अर्जुन आता मला तुझ्याकडून एक स्पेशल गिफ्ट हवं. तर बाजूला जात अर्जुन म्हणतो की आता कसलं गिफ्ट? प्रिया पुन्हा अर्जुनकडे येत अर्जुनचे हात धरत म्हणते की मला तुझ्यासोबत एकदा डान्स करायचा आहे. आणि लगेचच अर्जुन आता प्रियासोबत भन्नाट गाण्यावरती डान्स करतो. प्रियाला आपल्या बाहुपाशात आता अर्जुन फिरवत असतो, तर प्रियासुद्धा रोमॅन्टिक वातावरणात अर्जुनसोबत डान्स करण्याचा आनंद लुटत असते. प्रेमाच्या नजरेने अर्जुनकडे बघत आता प्रेमाचा तीर मारत अर्जुनला घायाळ करत प्रिया आता अर्जुनवर प्रेम करत असते. आणि आता प्रियाने तिचे दोन्ही हात अर्जुनच्या गळ्यात टाकलेले असतात. तर तेवढ्यात सायली ही सुभेदारांच्या घरासमोर येते आणि दरवाजा उघडू लागते, पण दरवाजाला लॉक असते. पटकन सायली आता शेजारी असलेल्या खिडकीजवळ जाऊन खिडकी उघडते. तर आता समोर प्रिया ही अर्जुनच्या गळ्यात टाकून उभी असते. तेव्हा अर्जुन म्हणतो की प्रिया तू मला काहीतरी सांगणार होतीस ना? त्यानंतर अर्जुन म्हणतो की अगं प्रिया डान्स तर झाला, आता आपण बसून गप्पा मारूयात, डान्स तर आपण कधीही करू, पण आता लहानपणीच्या तुझ्या मेमरीबद्दल मला थोडं सांग ना. प्रिया आता अर्जुनकडे बघत असते, तर सायली खिडकीतून दोघांकडे बघत असते. तेवढ्यात आता तेवढ्यात आता प्रिया पुन्हा अर्जुनचा हात धरते आणि म्हणते की मला तु तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अर्जुन म्हणतो की कशाबद्दल? इकडे आता प्रिया अर्जुनचा हात आपल्या कमरेला लावत म्हणते की हे लहानपणापासून आपल्या आयुष्यात खूप काही गोष्टी घडत गेल्या अर्जुन. लहानपणी आपलं लग्न ठरलं, पुन्हा आपण लग्नामध्ये एकत्र आलो, पुन्हा आपण दूर गेलो आणि आता पुन्हा जवळ आलो. प्रिया म्हणते की आपलं लग्न जमलं पण सायलीमुळे आपण दूर झालो असे आता नाचत अर्जुनला प्रिया सांगत असते. आणि आता प्रिया म्हणते की पण आता आपण एकत्र आलोय, जवळ आलोय, तेव्हा आता आपलं लग्न व्हायलाच हवं. सायली ते सगळं बघत आणि ऐकत असते. तेव्हा आता अर्जुनच्या डोळ्यात बघत प्रिया म्हणते की मी ही सगळी तयारी तुला प्रपोज करण्यासाठी केली आहे अर्जुन. तेव्हा आता बाजूला सरकत डोक्याला हात लावत अर्जुन म्हणतो की तन्वी माझं लग्न झालंय. तेव्हा आता प्रिया म्हणते की लग्न झालंय पण डिवोर्स घ्यायला किती का वेळ लागतोय अर्जुन. तेव्हा आता अर्जुनकडे एकटक नजरेने बघत प्रिया म्हणते की घेशील ना रे डिवोर्स अर्जुन. तर हसतच अर्जुन म्हणतो की काय बोलतीस प्रिया, माझं लग्न झालंय. अर्जुन म्हणतो की प्रिया आपण वेगळ्या विषयावर बोलणार होतो आणि बघ ना आपण दोघांचं किती बॉन्डिंग झालंय. अर्जुन म्हणतो की मला तुझ्या मेमरीबद्दल सगळं काही ऐकायचंय प्रिया, तुझ्या लहानपणीच्या मेमरी, आश्रमातील मेमरी सगळ्या काही मला जाणून घ्यायच्यात. सायली आता ती सगळं ऐकत असते. अर्जुन म्हणतो की तुमचे विलास काका, विलास काकाबरोबर तुझं खूप छान ट्युनिंग होतं ना, तुझं आणि विलास काकाचं खूप जमायचं, तेव्हा तुमच्या दोघांबद्दलचे अनुभव आणि शेअर कर ना मला प्रिया, असे अर्जुन आता प्रियाला सांगतो. तेव्हा आता प्रिया म्हणते की हे काय आश्रम आणि तो विलास काका घेऊन बसलाय अर्जुन तू. जवळ येत प्रिया म्हणते की इथे फक्त तू आहे आणि मी आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे ना. तेव्हा आता प्रिया म्हणते की आहे ना प्रेम अर्जुन. तर अर्जुन मान हलवतो. सायलीला खूप त्याच वेळेस वाईट वाटलेलं असतं. हसतच प्रिया म्हणते की मग मला जगातले प्रेमाचे ते सगळ्यात महत्त्वाचे तीन शब्द ऐकायचे, म्हण ना अर्जुन. तेव्हा आता अर्जुन काही बोलत नसतो तर प्रिया हसतच म्हणते की अर्जुन म्हणजे ती तीन शब्द अगोदर तुला माझ्याकडून ऐकायचे तर आणि नंतर तू बोलशील का. आणि अर्जुन आता इकडे तिकडे बघू लागतो. तर आता प्रिया ही गुलाबाचं फूल येऊन अर्जुन समोर बसते आणि म्हणते की अर्जुन आता मी फक्त तुझीच आहे, I love you. तर अर्जुन पुन्हा इकडे तिकडे दरवाजाकडे बघू लागतो. तेव्हा प्रिया विचार करते की हा सारखा दरवाजाकडे का बघतो. तर तेवढ्यात खिडकीत सायली उभा असलेली आता प्रिया बघते आणि म्हणते की अच्छा, म्हणजे अर्जुनने मी इथे आल्याचे बघून सायलीला बोलावलं तर जाऊ दे, आपलं अजूनच काम सोपं केलंय तर अर्जुनने, जाऊ दे आज सगळं सत्य बाहेर पडेल असा विचार करून गुलाबाचं फूल समोर धरत प्रिया म्हणते की अर्जुन घे. प्रिया म्हणते की घे ना अर्जुन गुलाब घे आणि बोलून टाक एकदाचं. तर आता अर्जुन ततमम करू लागतो. उभा राहत रागाने प्रिया म्हणते की घे ना अर्जुन गुलाब घे आणि मला I love you म्हण. पुन्हा आता अर्जुन घाबरून खाली खुर्चीवर बसतो. तर अर्जुनच्या मांडीवर आता प्रिया डोके ठेवते आणि म्हणते की म्हण ना अर्जुन I love you, मला कायम आयुष्यभर तुझ्यासोबत राहायचं आहे आणि तुझ्यासोबत आता दिवस काढायचे, बोलणारे अर्जुन. अर्जुन पटकन आता बाजूला होतो.
आणि आता प्रिया एकदमच प्रेमात जवळ आलेली असते. रागाने आता प्रिया ही अर्जुनला सोफ्यावर पाडते आणि अर्जुनच्या अंगावर येऊ लागते आणि म्हणते की बोलणारे अर्जुन, फक्त तुझं माझ्यावरच प्रेम आहे. तेव्हा आता अर्जुन रागाने आता लालबुंद होऊन प्रियाला ढकलतो आणि बोट करत म्हणतो की स्टॉप it Priya, माझं तुझ्यावर नाही तर फक्त माझ्या सायलीवरच प्रेम आहे. आणि अर्जुनचे ते शब्द ऐकून आता सायलीला खूप हायसे वाटलेले असते आणि अखेर अर्जुनच्या तोंडातून सायलीच्या प्रेमाची कबुली ऐकताच आता प्रियाला खूप राग येऊन प्रियाचा खूप जळफळाट झालेला असतो आणि सायली खूप आनंदित झालेली असते. आणि अखेर अर्जुनने आपल्यावरची प्रेमाची कबुली प्रियाला दिली याचा आता सायलीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता प्रियाला सगळं काही समजलेलं असतं. तेव्हा आता प्रियाचे भांडे फोडून विलासचा खून साक्षीने केल्याचे सत्य आता अर्जुन आणि सायली कसे समोर आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.